नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे बांधण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, विजयनगर, कर्नाटक या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी India's largest green hydrogen plant या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? युनेस्को. तर हे जे काही ऑर्गनायझेशन आहे, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन, आंतरराष्ट्रीय संस्था युनेस्कोच्या महासंचालकपदी अलीकडेच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, खालेद अल एनानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? खालेद अल एनानी असं त्यांचं नाव आहे. युनेस्कोच्या महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वर्तमानमधील युनेस्कोचे हे बाराव्या क्रमांकाचे या ठिकाणी महासंचालक या ठिकाणी बनलेले आहेत. अरब देशातील हे पहिलेच महासंचालक आहेत, त्याच्यामुळे प्रश्न अजून इम्पॉर्टंट होतो. युनेस्कोचा फुल फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization. मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना. या ठिकाणी त्याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला झाली आणि मुख्यालय पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष मिथुन मनहास, एन सी सीचे नवीन महासंचालक वीरेंद्र वत्स, आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष अँड्रू पार्सन्स, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचामचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, संरक्षण लेखा नियंत्रक विश्वजित सहाय, अमेरिकेतील व्हर्जिनियामधील लेफ्टनंट गव्हर्नरपदी गजाला हाशमी यांची नियुक्ती, न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौर जोहरान ममदानी, भारतीय मानक ब्युरोचे महासंचालक संजय गर्ग, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण दरेकर आणि युनेस्कोचे बारावे महासंचालक बनलेत खालेद अल एनानी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
चोवीसाव्या आशियाई तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर आपल्या प्यारा भारताने पर्याय क्रमांक सी एकूण दहा मेडल्स जिंकलेले आहेत, दहा पदके या ठिकाणी जिंकलेले आहेत. ही जी काही चोवीसावी आशियाई तिरंदाजी स्पर्धा होती ती आयोजित करण्यात आली होती ढाका म्हणजेच बांगलादेश या ठिकाणी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. एकूण भारताने दहा पदके जिंकली, ज्याच्यामध्ये सहा सुवर्ण आहेत, तीन रौप्य आहेत आणि एक कांस्य पदकाचा समावेश आहे. जर आपण मेडल टॅली पाहिली, पदक तालिका पाहिली तर त्याच्यामध्ये देखील भारत आपला देश या ठिकाणी पहिल्या क्रमांकावरती राहिलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दुसरा प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, सुधारित भारत नेट योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण राज्यामध्ये सुधारित भारत नेट योजना लागू करणारे देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे, first state in the country, बरोबर. या ठिकाणी दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. सर्व गावांना हाय स्पीड ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान करणे, ई गव्हर्नन्स, टेलिमेडिसिन, ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल पेमेंट यासारख्या डिजिटल सेवांना बळकटी देतं या या ठिकाणी माध्यमातून. तर सुधारित भारत नेट योजना लागू करणारे पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? पंजाब राज्य. पंजाब ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. एकच महत्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार सव्वीसचा एफ आय एच हॉकी विश्वचषक कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बेल्जियम आणि नेदरलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बेल्जियम आणि नेदरलँड या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी एफ आय एच हॉकी विश्वचषक या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. दोन हजार सव्वीसचा एफ आय एच हॉकी विश्वचषकाबद्दल आपण बोललेलो आहोत. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत, स्पोर्ट्स इव्हेंट्स झालेले आहेत, त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअली किंवा देश पातळीवरती कोण कोण या ठिकाणी विजेतेपद ठरलं आहे त्याच्यावरती चर्चा करू. इराणी चषक दोन हजार पंचवीस विदर्भाने, दोन हजार पंचवीसमध्ये M L S golden boot पुरस्कार लिओनेल मेस्सीने, सुलतान ऑफ जोहोर कप ऑस्ट्रेलियाने, अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक मोरोक्कोने, एकशे पंचवीसावा भारतीय football association shield Mohun Bagan super जायंटने, under eighteen मुलांची व मुलींची कबड्डी भारताने याच्यामध्ये सुवर्णपदक जिंकलं. दोन हजार पंचवीसमध्ये झालेली महिला क्रिकेट विश्वचषकमध्ये विजेतेपद भारताने जिंकलं. नव्वदाव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर इलम आर आणि प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद दबंग दिल्लीने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पंधरावा क्रमांक आहे. कशामध्ये? तर जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये. याच रँकिंगमध्ये डोमिनिका, म्यानमार आणि होंडुरास हे दीर्घकाळामध्ये सर्वाधिक प्रभावित देश म्हणून या ठिकाणी उदयास आलेले आहेत. प्रभावित म्हणजेच मोस्ट इफेक्टेड किंवा मोस्ट इम्पॅक्टेड, बरोबर. या ठिकाणी जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक आहे पंधरावा. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मग अशाच प्रकारे बाकीचे जे काही वेगवेगळे इंडेक्स या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तीस, वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये त्रेसष्ट, जागतिक नवोन्मेष निर्देशांकमध्ये अडतीस, ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये अडतीस, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे अठ्ठावीस, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा, ग्लोबल पेन्शन इंडेक्समध्ये पंचेचाळीस, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये चौथा आणि जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये पंधरावा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय सैन्याने ब्रह्मशीर नावाचा एक्झरसाइज सराव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतीय लष्कराच्या द्वारे ब्रह्मशीर नावाचा सराव आयोजित करण्यात आला होता. गुजरातमध्ये पर्टिक्युलरली कुठे? तर रण आणि खाडी क्षेत्राच्या अंतर्गत. हा जो काही सराव आहे याच्या मागचा उद्देश काय? तर दलदलीच्या आणि किनारी सीमावर्ती भागामध्ये चाचणी तयारी आणि कोणत्या ठिकाणी हे लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं? एकात्मिक ऑपरेशन्स, देखरेख आणि जलद प्रतिसाद या गोष्टींवरती या ठिकाणी फोकस करण्यात आलं होतं. गुजरातमध्ये झालं ब्रह्मशीर सरयू सराव, बरोबर. गुजरात स्थापना एक मे एकोणीसशे साठ, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत, राजधानी गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि चार पाच महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये मराठी भाषा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुरेश सावंत यांना या ठिकाणी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत मराठी भाषा पुरस्कार मिळालेला आहे. भारतातील बाल साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. पुरस्काराची घोषणा करण्यात आली अठरा जून दोन हजार पंचवीसला. कोणत्या ठिकाणी? तर त्रिवेणी सभागृह नवी दिल्ली या ठिकाणी. चोवीस मान्यताप्राप्त भाषांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. बक्षिसाचं स्वरूप आहे पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि कांस्य पदक. आणि पुरस्कार साहित्य अकादमीचे अध्यक्ष आहेत वर्तमानमधील माधव कौशिक, ज्यांच्याद्वारे हा पुरस्कार दिला जात असतो. लक्षात घ्या, या ठिकाणी मराठी भाषा पुरस्कार हा आभाळ माया काव्य संग्रह यांना या ठिकाणी मिळालेला आहे. सुरेश सावंत यांचं हे पुस्तक आहे.
कोकणी भाषेसाठी पुरस्कार बेटे कडोडो शंकर आणि हार कयानो याच्यासाठी मिळालेला आहे नयना अदरकर यांना. संस्कृत भाषा पुरस्कार वाल्वियम याच्यासाठी प्रीती पुजारी यांना मिळालेला आहे. तर हिंदी भाषा पुरस्कार एक बटे बारा याच्यासाठी सुशील शुक्ला यांना मिळालेला आहे. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हा जो काही या ठिकाणी स्लाइड मी दाखवलेला आहे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, याच्यावरील प्रश्न विचारला जाणार आहे शंभर टक्के. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणामध्ये भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक ए गुवाहाटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि या टर्मिनलचं नाव काय असणार आहे? गुवाहाटी गेटवे टर्मिनल आणि जेट्टी. हा टर्मिनल ब्रह्मपुत्र नदीच्या काठी वसलेला असा पहिला टर्मिनल आहे. आणि कोणत्या नदीवरती? तर साधी गोष्ट आहे, ब्रह्मपुत्र नदीवरती. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, मैथिली ठाकूर कोणत्या राज्याच्या इतिहासातील सर्वात तरुण, मोस्ट यंगेस्ट व भारतातील सध्या कार्यरत सर्वात तरुण आमदार ठरलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. विशेष म्हणजे जेनजी मधली या ठिकाणी पहिली आणि इतिहासातील सर्वात तरुण, भारतातील सध्या कार्यरत सर्वात तरुण आमदार ठरली आहे. वय वर्ष पंचवीस आहे, तीन महिने वीस दिवस एवढा त्यांचा या ठिकाणी वय झालेला आहे. मतदारसंघ लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला अलीनगर, बरोबर. पक्ष आहे भाजप आणि त्यांनी महाराष्ट्रातील रोहित आर आर पाटील यांचा सर्वात तरुण आमदाराचा विक्रम देखील मोडीत काढलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी बिहार राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मला असं वाटतं की मुख्यमंत्री कंटिन्यू हेच राहतील, नितीश कुमार. राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पारंपरिक जरीचा पोशाख याला अलीकडेच जी I tag मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युपी उत्तर प्रदेशमधील एक पारंपरिक जरीचा पोशाख असतो, त्याला या ठिकाणी जी I tag मिळालेला आहे. कमेंट करून सांगा जी आय टॅगचा फुल फॉर्म काय आहे. तोपर्यंत आपण उत्तर प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, मारम जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर पर्याय क्रमांक B M for Maram, M for Manipur असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ही जमात मणिपूरमधील सर्वात मोठ्या आदिवासी जमातींपैकी एक आहे. मणिपूरमधील मारम नागा जमातीच्या विकास, कल्याण आणि सांस्कृतिक संवर्धनासाठी जनमन योजनेअंतर्गत केंद्र सरकारने नऊ कोटी रुपये नुकतेच मंजूर केलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मारम नावाची कम्युनिटी मणिपूर राज्याच्या अंतर्गत आढळते. शेवटचा प्रश्न, चेकर्ड किलबॅक अल्बिनिझमचा आशियाई पाण्यातील सापाचा या ठिकाणी पहिला रुग्ण कोणत्या भारतीय राज्यामध्ये आढळून आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीसाव्या क्रमांकाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? आशा भोसले, आप्पासाहेब धर्माधिकारी, अशोक सराफ की राम सुतार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो चौदा नोव्हेंबरला, पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?